कोपरगाव नगर परिषदेच्या 5 नंबर साठवण तलावाचे काम पूर्ण झाल्यानंतर 15 सप्टेंबर 2024 रोजी कोपरगावचे आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते जलपूजन झाले. त्यानंतर निवडणुकीच्या काळात शहराचा पाणीपुरवठा 3 दिवसाआड करण्यात आला. 2.5 महिने पाणीपुरवठा 3 दिवसाआड राहिल्यानंतर अचानक नगर परिषदेने कोपरगाव शहराचा पाणीपुरवठा 19 डिसेंबरनंतर 6 दिवसाआड करण्याचा निर्णय घेतला आणि नागरिकांचे पाण्याचे गणितच बिघडले. कोपरगाव नगर परिषदेने अचानक घेतलेल्या या निर्णयामुळे नागरिकांमध्ये उलटसुलट चर्चा सुरू झाली. फक्त निवडणुकीपुरतेच 3 दिवसाआड पाणी दिले का? 5 नंबर साठवण तलाव फक्त नावालाच का? अजूनही गढूळ पाणी प्यावे लागत असल्याने तलाव बांधून काय उपयोग झाला? अशा विविध प्रकारच्या चर्चा कोपरगाव शहरात सुरू झाल्या. मात्र माय न्यूजने ही संपूर्ण परिस्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता यामध्ये अनेक वास्तव समोर आले असून नगर परिषदेने 5 नंबर साठवण तलावाचे इनलेट आणि आउटलेटचे काम सुरू केले असल्याने अन्य तलावातील शिल्लक पाण्यातून शहराला पाणीपुरवठा करण्यात आला. 5 नंबर तलावातून 4 नंबरमध्ये पाणी घेऊन पाणीपुरवठा केला जात होता. मात्र आता 5 नंबर साठवण तळ्याचे पाईप जोडणीचे कामाला सुरुवात झाली आहे. तलावांनी तळ गाठल्याने मध्यंतरी नागरिकांना गाळ मिश्रित पाण्याचा पुरवठा झाला. मात्र आता लवकरच पाईप जोडणीचे काम पूर्ण होऊन साधारण 10 जानेवारीनंतर कोपरगाव शहराचा पाणीपुरवठा पुन्हा पूर्वीप्रमाणे 3 दिवसाआड होण्याची शक्यता आहे, अशी माहिती कोपरगाव नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांकडून मिळाली आहे. कोपरगाव नगर परिषदेने लवकरात लवकर 5 नंबर तळ्याचे पाईप जोडणीचे काम पूर्ण करून नागरिकांना 3 दिवसाआड पाणी देऊन दिलासा देण्याची गरज आहे. प्रतिनिधी मोबिन खान, my news, Kopargaon.